जालना जिल्ह्यातील कदम पोलीस ठाणे हद्दीत 25 ऑक्टोबर 2025ला रात्रीच्या वेळी मारहाण करून एकाचा खून करून फरार असलेला आरोपी नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरातून क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, जुन्या भांडणाच्या कुरापती काढून जालना जिल्ह्यातील एकाचा मारहाण करून खून करून आरोपी विशाल उर्फ वांग्या शिवाजी गायकवाड हा नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात आल्याची माहिती क्राईम ब्रँच युनिट 1चे पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना मिळताच क्राईम ब्रँच युनिट 1च्या पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे सदर गुन्ह्याची चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपितास पुढील तपासकामी जालना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचे बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस प्रदीप म्हस्ते, देवीदास ठाकरे, विशाल काटे, सकराम पवार, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अनुजा येवले, तसेच तांत्रिक विश्लेषणाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तावडे, पोलीस हवालदार विशाल साबळे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.